आजचा उपाय हरवलेली किंवा चोरीला गेलेली वस्तू परत मिळवण्यासाठी. जर तुमची कोणतीही वस्तू, सोने, चांदी वस्तू काहीही जर चोरीला गेलेलं आहे किंवा हरवलेलं आहे, जर ते मिसप्लेस जरी झालं असेल, कुठे ठेवलं जरी गेलं असेल तरी ते शोधायचं कसं किंवा ते परत कसं मिळेल तुम्हाला, यासाठी सगळ्यात आधी कार्तवीर्यार्जुनांना तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि मी दिलेला स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिसत असेल, हा मंत्र तुम्हाला कंटिन्यू चॅन्टिंग करायचा आहे. वस्तू तुम्हाला एक हजार एक टक्के परत मिळणार. आणि जर मोठी गोष्ट असेल किंवा चोरीला जर वस्तू गेली असेल तर चार दिवस पाच दिवस तुम्हाला वाट बघावी लागेल. वस्तू परत मिळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. छोटं जर छोटी गोष्ट असेल त्यासाठी कंटिन्यू चॅन्टिंग कर, तोंडात मुखामध्ये हा नामजप चालू ठेवायचा आहे, जेणेकरून लगेचच गोष्टी मिळतील. पण जर खूप मोठी गोष्ट असेल, चोरीला गेली असेल वस्तू वगैरे, तर ती तुम्हाला परत घरी येऊन परत मिळण्यासाठी हा मंत्र continue daily one zero eight time म्हणायचा आहे. जास्त वेळा म्हटलं तरीही चालेल.